सर, काही भाजपचे काही पदाधिकारी सेंट रेजिसच्या मॅनेजमेंटशी काही बोलण्यासाठी गेलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेला आहात. नक्की काय प्रकरण आहे, काय सांगाल?
प्रथम तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. एक 1.5-2 तास झाले तुम्ही इथे आहात. शिवसेनेची, भारतीय कामगार सेनेची ही 10 ते 12 वर्षापासूनची इथे युनियन आहे आणि युनियन मान्यताप्राप्त युनियन आहे. माननीय बाळासाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या माध्यमातून भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष अरविंदजी सावंत यांच्या माध्यमातून ही युनियन गेली 10 ते 12 वर्षे इथे कार्यरत आहे. भाजपचे काही लोक इथे प्रयत्न करतात घुसायचा, पण त्यांना कळत नाही की इथला असलेला कामगार आज शिवसेनेशी आणि कामगार सेनेशी निगडीत आहे. मला समजलं नाही त्या काय माध्यमातून इथे आले आणि कशासाठी आले. त्यांनी शिवसेनेचे गेले कित्येक वर्ष ते कार्यरत असलेली युनियन सतत या कामगारांच्या माध्यमातून मॅनेजमेंटचे काम करत असते आणि कामगारांच्या बाबतीत काम करत असते. आज ज्या प्रकारे ती आलेत, कोणत्या पद्धतीने आले, कशासाठी आले, मला स्वतःला माहीत नाही. आम्ही आलो आहे, आम्ही पण आमच्या कामासाठी आलेलो आहे. ज्यावेळी ॲक्शन होईल त्यावेळी रिॲक्शनच्या तयारीतच आम्ही काय आलेलो आहे.
पण याच्या अगोदर देखील बँड्राला ताजलँड हॉटेलला देखील असाच भाजपच्या माध्यमातून प्रयत्न झाला होता. जी मान्यताप्राप्त युनियन असताना देखील मॅनेजमेंटशी बोलून त्यांनी देखील त्यांची युनियन घुसवण्याचा प्रयत्न केला होता, असा देखील आरोप केला जात होता. असाच प्रयत्न इथे होतोय.
तो असाच प्रयत्न इथे होतो आहे. त्यावेळी पण कळत नकळत केलेला, आदल्या ह्यावेळी पण असं कळत नकळत केलं. रात्री मॅनेजमेंटला सांगतात आम्ही इथे तुम्हाला बोर्ड लावायला येणार, आमच्या इथे तुमचे कामगारची मेंबरशिप झालेली आहे. पण काहीतरी कायदे कानून असतात, काही कायद्याच्या पद्धती असतात. शेवटी आपले सत्तेत आहोत म्हणून सत्तेचा वापर करून काहीतरी करायचा प्रयत्न करत असाल तर त्याला आम्ही सत्याच्या कामकाजचा आम्ही जसंच त्याचं उत्तर द्यायला तयार.
अध्यक्ष देखील येणार होते असं देखील म्हटलं जात होतं, पण अध्यक्ष नाही आले. काही नेते देखील आलेले आहेत आणि त्यांचं मॅनेजमेंटशी बोलणं सध्या सुरू आहे.
हो, अध्यक्ष येणार होते मला पण कळलं, पण इथल्या असलेल्या स्थानिक भाजपाशी कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली असेल आणि इथच्या हॉटेलच्या बाबतीत त्यांनी सांगितलं असेल. इथली भूमिका त्यांना माहीत आहे. इथल्या स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांना, लोकांना माहिती आहे, कार्यकर्त्यांना इथे काय आहे म्हणून, इथे कार्यरत शिवसेना काय आहे आणि किती वर्षापासून आहे, ही भूमिका अध्यक्षांना त्यांनी सांगितली असणार, त्यामुळे अध्यक्ष थांबले असतील.
त्यांची देखील त्यांच्या युनियनला इथं मान्यता दिली किंवा त्यांना बोर्ड लावायला परवानगी दिली, तर तुमची शिवसेना म्हणून भूमिका काय असणार आहे?
लावायला तर येऊ द्या, मान्यतेच्या गोष्टीनंतर लावायला तर येऊ द्या. जर मॅनेजमेंट इथे आम्ही कोर्टातून मान्यता घेतलेली युनियन आहे, आम्ही कायद्याच्या बाहेर काही गोष्टी करत नाही, कायद्याला सोडून गोष्टी करत नाही. आमची 10 वर्षापासून इथे युनियन आहे, कायद्याला धरूनच आम्ही काम करणार. आल्यावर आम्ही कायद्याने जाणार, लावायला आल्यावर बघू. आम्ही इथं त्याच्यासाठी तर जमलो. लावायल्यावर आम्ही आमच्या शिवसेना आदित्य साहेबाची वळली आहे, म्हणजे पक्षप्रमुखांची वळली आहे, मुंबई आमच्या साहेबांची आहे. मुंबईला शिवसेना स्टाईलनीच उत्तर देणार, मग ते कोणी पण असू दे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.